सध्या सोलापूर जिल्ह्यात दुष्काळजन्य परिस्थिती निर्माण झाल्यानं ऊसाचे पीक जळून गेलंय. ऊसाची लागवड करून साधारण सहा महिन्याचा कालावधी उलटलेला आहे. या काळात ऊसाचं पीक डोलानं उभं राहायला सुरुवात होते. मात्र मागील अनेक दिवसांपासून पाणीच नसल्यानं ऊस जागीच जळून गेल्याची स्थिती सोलापुरात सर्वत्र पाहायला मिळते. त्यामुळे ऊसाच्या पिकावर रोटर फिरवण्याची आता वेळ शेतकऱ्यांवर आलेली आहे. त्यामुळे केवळ ऊसाच्या पिकावरच नाही तर आपल्या स्वप्नांवरही आता बळीराजा रोटर फिरवतोय असंच म्हणावं लागेल.
पुढच्या खेपेला ना शेतकरी तो उभं करतो.
सोलापूर जिल्ह्यामध्ये सध्या भीषण पाणी टंचाईला सामोरे जातानाचं चित्र दिसतंय. आपण अ, दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रुप गावामध्ये आलेलो आहोत आणि या ठिकाणी या शेतकरी बांधवांनी जे आहे स्वतःच्या अ, ऊसाच्या पिकावरती जे आहे ते रोटर फिरवलेलं आहे. दादा, काय सांगशील, नेमकं काय कारण आहे आणि आज ऊसावरती जे आपल्या हाताला आलेलं पीक आहे त्यावरती रोटर मारण्याची वेळ आलेली आहे, काय सांगताल?
आता रोटर मारायचं कशामुळं? पाणी नाही आणि का आता पुढं पाऊस झाल्यावर आणि पिकण्याचे खुलं रान पाहिजे म्हणून रोटर हाणायला लागलो आम्ही.
अ, साधारणतः किती खर्च आला होता या ऊस अ, पिकासाठी आणि अ, आता हा हा हातामध्ये कशा प्रकारे अ, हे अ, पदरामध्ये काय पडतानाचं चित्र दिसतं?
काय पण पडत नाही साहेब. आता तीस चाळीस हजार रुपये नुकसान आहे रोटर मारण्याचं आणि क बी आणलेलं, सरी पाडलेलं, सगळं नुकसान आहे साहेब, तीस चाळीस हजार.
अ, काका, तुमचा किती एकर ऊस होता आणि अ, कशा प्रकारे तुम्ही देखील रोटर मारलात, काय सांगाल?
पाण्यामुळं साहेब, पाणी नाही का नाही अजिबात. पाण्यामुळं ते वाळून गेलं, वाळून गेलं, घातलेले पैसे बी आलं नाही. आता सध्या लोटरला बी बाजूनं पैसे काढून आता आम्ही लोटर मारला. रिकामी झाले तर पाऊस आला तर पेरायचं, नाही पाऊस आला तर बंद.
आता हे ऊस अ, ऊसाचं पीक जे आहे ते काढण्यात येते, याच्यानंतर कुठलं पीक लावणार आहात?
तूर आणि क उडीद, मूग काय तर घालायचं असायचं.
हं. अ, आपल्यासोबत अ, रोटर मारणारा अ, तरुण आहे. काय सांगशील, आतापर्यंत किती जागी रोटर मारला आहे आणि तालुक्यामध्ये कशा प्रकारे लोकांनी रो रोटर संदर्भात काय करतात?
तीस चाळीस एकर तर मारलो साहेब मी.
हं.
हं. पाण्याचं सगळ्याकडे बोंब यायचं आहे, पाऊस नाही काय नाही, सगळ्यांचं मारलो मी तीस चाळीस एकर.
नक्कीच आपण जर बघितलं गेलं तर संपूर्ण दक्षिण सोलापूर तालुक्यामध्ये सध्या पाण्याविना शेतकरी राजा जो आहे तो मेटाकुटीला आल्याचं चित्र आपल्याला दिसून येत आहे.
वाळला सगळं वाळलं.
अनिकेत गायकवाड, pudhari news, Solapur.